आठव्या क्रमांकात मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक वरती लावलेली गाडी समीर सेठ भोईर मोठा गाव सांजोवा प्रसन्न तामखडा नवखंडनात प्रसन्न सरपंच राजाभाऊ मारणे देवा बावड्या गुरु पुरवणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला या सीमेमध्ये या ठिकाणी संगणमत झालं होतं सामना निकाल देण्यात आला होता दोन्ही बैल गाडी मालकाने संगणमत केला आणि फायनल साठी गाडी पाहिली सरपंच राजाभाऊ मारणे देवा पुरवडे मुळशी यांचा उजवीला गणेशा पाला आणि डावीला तनिष्का सागराजी घाडगे सरपंच संजय कुमार नामदेवराव शिंदके मुरुमकरांचा कवाली फोर बाय फोर ही गाडी फायनल साठी पाहिली मुळशी तालुक्यातील सर्वात मोठ्या रकमेचा मैदान एकूण बक्षिसाच्या किमतीचा विचार केला तर जवळजवळ जवळ तेरा लाख रुपये बक्षिसाची रक्कम होती असे मुळसीकरांचे एक पारदर्शक मैदान बाईदान, आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी मातृजा भवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा आणि अनिल कदम विहापूर या गाडीचा अच्छा मैदानामध्ये सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली विठ्ठल फौजी बुलढाणा फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम विहापूर यांचा या ठिकाणी विदर्भ एक्सप्रेस बब्या पाहिला आणि त्या जोडीला माऊली भैया पनकुले भाटीपुरी जालना यांचा तेजा पाला तेजा आणि मुळशी केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानखरे स्वर्गीय पैलवान तुकाराम बुवा माजी यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य आणि दिव्याचं मैदान आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी वेताळ बुवा प्रसन्न गोरमाळ कराडे प्रज्वल शेठ दगडे बावधन लक्ष ग्रुप

सरकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील आर्या मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ आणि विठ्ठल ड्रायव्हर भूज या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली स्वर्गीय कैलासवासी रामदास शंकर पाटील कोसगाव अंबरनाथ आर्या मिलिंद पाटील कोचगा अंबरनाथ आणि विठ्ठल यांचा बुंगा आणि महान भारत केसरी किताबाचा एक नंबरचा सा सा मानकरी मान सा सा साहिल प्रतिष्ठान द्वारली साहिल हेमंत फुरे द्वारलीकरांचा हरण्या हरण्या आणि बुंगाच्या भव्य आणि दिव्याच्या मुळशी केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरीगवणे यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेला भव्य आणि दिव्याचा मैदान आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी वेताळबा प्रसन्न गोरमाळ घराडे प्रज्वल शेठ तगडे बावधन अष्टवायक श्री स्वयंभू मोर्या प्रसन्न कैलासवासी भागा भैया वडगाव काशिम आंबेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली वैभव शेठ दगडे प्रज्वल शेठ तगडे बावधन यांच्या नावावरती नशी आजमावलं सुंदर अशी गाडी पाली अष्टनायक प्रसन्न स्वयंभू प्रसन्न बैलगाडा संघटना कैलासाचे बागू दोन्डूबाई वडगाव काशिंबे आंबेगावकरांचा घरचा असा गुरु आणि मैव्या गुरु आणि मैव्या भव्य आणि दिव्या मुळशी केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी सुंदर आणि भव्य दिव्यासा मुळशी केसरी दोन हजार पंचवीस तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आणि आजच्या या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती लावलेली गाडी दादा मकरंद आगवणे फुकू या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली शेतीदा मकरंद हगवणे भुकुमकरांच्या नावावरती नशिबाज आजमावलं सुंदर अशी गाडी पाली ध्रोविका धीराशेठ मांडवलकर सासवड संग्राम बादल ग्रुप सासवडकरांचा हिंद केसरी बादल पाला आणि त्या साई पक्षा पाला पक्ष आणि बादल आजच्या भव्य आणि दिव्यच्या मैदानातील मुळशी घेसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले स्वर्गीय पैलवान तुकाराम हगवणे यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच वरती लावलेली गाडी श्री मसोवा प्रसन्न सुशील राजेंद्र हगवणे राहुल बापू जाधव पुसेगाव जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची आणि कुमारी अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर फलटॉन या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली सिद्धिविनायक ग्रुप जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची ओंकार मिसाळ यांचा काळीच पिस्टन बावीस अकरा आणि त्या जोडीला पाला अंकुर अंकिता रणजित निंबाळकर फलटॉन तेजाग्रुप गिरवी आणि जम्याग्रुप आरडगाव यांचा सर्जा सर्जा आणि पिष्टनाथच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील मुळशी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानखरे मुळशी तालुक्यातील सर्वात मोठ्या रकमेचं असलेलं मैदान आणि ज्या मैदानामध्ये बैलगाडी मालकांचं हित जपलं जात असं स्वर्गीय पैलवान तुकाराम बुवा हगवणे यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य आणि दिव्याचं मैदान आणि आजच्या मैदानातील रोख रक्कम दोन लाख एक्कावन्न हजार रुपये आणि एक नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन मोठ्या सुजगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला सुंदर अशी गाडी पाली नाचाय प्रसन्न मोहित शेठ तुम्हाला सुजगाव अर्णव शेठ साळुंके सुजगाव आणि साई स्वामीनी सचिन शेठ करत वरचे कडाव यांचा या ठिकाणी नवा बिंद केसरी बका सुरुपाला आणि त्या मनोहर शेठ चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर देवीदास बाळासाहेब मारणे उरवडे यांचा लखन पाला लखन आणि बकासुराच्या भव्य आणि दिव्य अशा मुळशी केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुनश्च एकदा सुशील रागवणे आणि शशांक दलागवणे मित्र परिषद मनपूर्वक धन्यवाद